नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री सूर्य घर मोफत वीज योजना सुरू झालेली आहे. तर या योजनेअंतर्गत तुम्ही तुमच्या घरावरती solar रूफटॉप पॅनल जे आहे ते बसवू शकता स्वस्तामध्ये आणि तुम्हाला त्यासोबत सबसिडीसुद्धा मिळणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण ए टू झेड माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. यासाठी ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी या पोर्टलवरती यायचं आहे. इथली लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. इथे आल्यानंतर तुम्ही पी एम सूर्य घर जे काही पोर्टल आहे ते तुमच्यासमोर ओपन होईल. यामध्ये राईट साईडला या ठिकाणी जे काही डॉक्युमेंट्स आहे ते डॉक्युमेंटवरती क्लिक करून तुम्ही डॉक्युमेंट्स आणि जे काही एफ ए क्यू क्वेश्चन असतील ते एफ ए क्यू क्वेश्चनची माहिती इथे घेऊ शकता. आता या ठिकाणी प्रोसिजर पाहू शकता, या कोणकोणत्या स्टेप्स आहेत. तर तुम्हाला सुरुवातीला रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्यानंतर अप्लाय करायचं आहे रूफटॉप solar साठी. त्यानंतर जे काही टेक्निकली अप्रुव्हल तुम्हाला मिळाला मिळणार आहे. अशा पद्धतीने एक एक स्टेप, यानंतर पाच नंबरची, सहा नंबरची, सात नंबरची स्टेप तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अशा पद्धतीने ही एकंदरीत संपूर्ण प्रोसेस इथे राहणार आहे. त्यानंतर होमवरती पुन्हा आल्यानंतर लेफ्ट साईडला जे काही सबसिडी आहे सबसिडीवरती क्लिक केल्यानंतर पी एम सूर्यघर मुफ्त बिजली योजना यासाठी जी काही मिळणारी सबसिडी आहे त्याची माहिती पाहू शकता. तर हे रेसिडेन्शियल हाऊसहोल्डसाठी आहे, तीस हजार रुपये पर किलो वॅट अप टू दोन किलो वॅटपर्यंत तीस हजार रुपये. त्यानंतर अठरा हजार रुपये per kilo watt for additional capacity up to तीन किलो वॅट, दोन ते तीन किलो वॅटसाठी अठरा हजार रुपये. त्यानंतर total subsidy for system larger than तीन किलो वॅट, तीन किलोपेक्षा तीन किलो वॅटपेक्षा जास्तसाठी अठ्ठ्याहत्तर हजार रुपये सबसिडी या ठिकाणी तुम्हाला मिळू शकते. त्यानंतर subsidy rooftop solar plant capacity for household या ठिकाणी जे काही घरगुती वापरासाठी या ठिकाणी यांनी दिलेलं आहे. तुमचे जे काही कन्झम्पशन आहे युनिट, तुम्हाला ॲव्हरेजली किती बिल येते किंवा युनिट तुमचे जळतात महिन्याला, त्यानुसार तुम्हाला कोणतं जे काही solar आहे ते सुटेबल राहील ते इथे सांगितलेलं आहे. तर झिरो ते एकशे पन्नास असेल तर एक ते दोन के व्हीचं तुम्ही बसवू शकता. एकशे पन्नास ते तीनशे असेल तर दोन ते तीन के किलो वॅटचं आणि तीनशेपेक्षा जास्त असेल तर तीन किलो वॅटचं. तर आता यामध्ये जे काही एक ते दोन किलो दो एक ते दोन किलो वॅट असेल तर तीस ते साठ हजारपर्यंत सबसिडी भेटू शकते. त्यानंतर दुसऱ्या केसमध्ये साठ ते अठ्ठ्याहत्तर आणि तीनशे युनिटपेक्षा जास्त जर तुम्ही घेत असाल तीन किलो वॅटचं तर तुम्हाला अठ्ठ्याहत्तर हजारपर्यंत सबसिडी मिळू शकते. त्यानंतर एक खाली लिंक आहे, त्या लिंकवरती तुम्हाला अप्लाय करायचं. अशा पद्धतीने सबसिडीचं स्ट्रक्चर होतं. त्यानंतर आता अप्लाय करण्यासाठी तुम्हाला वरती यायचं आहे आणि वरती लॉग इन किंवा रजिस्टर दोन ऑप्शन आहेत. तर तुम्हाला आधी रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर लॉग इन करायचं आहे. रजिस्टर करण्यासाठी रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला कन्झ्युमर अकाउंट उघडायचं आहे. अकाउंट उघडण्यासाठी साठी तुम्हाला दोन स्टेपमध्ये अकाउंट कंप्लीट करायचं आहे. अकाउंट उघडण्यासाठी सुरुवातीला स्टेट आणि जिल्हा तुमचा निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन कंपनीचं नाव निवडायचं आहे. तर आता महाराष्ट्रामध्ये सर्वांसाठी महावितरण कंपनी आहे जवळपास नव्वद टक्के, तर मी ते महाराष्ट्र स्टेट निवडलेलं आहे. त्यानंतर जे काही तुमचा कन्झ्युमर नंबर असतो तुमच्या इलेक्ट्रिसिटी बिलवरती मिळेल तो नंबर, तो नंबर इथे टाकायचा आहे आणि इथे नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं कुणाच्या नावावरती इलेक्ट्रिसिटी बिल आहे ते मीटर आहे ते तुम्हाला इथे दाखवण्यात येईल नाव त्यांचे. इथे क्रॉस चिन्ह असेल तर तुम्हाला थोडंफार नाव इथे दाखवण्यात येईल. तुम्हाला चेक करायचं आहे, त्यानंतर प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे तुमचा.
दहा अंकी मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर click here to send mobile O T पीवरती click करायचं आहे. मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, आलेला ओ टी पी तुम्हाला इथे टाकून व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर जो काही कॅप्चा दिलेला आहे खाली तो कॅप्चा इथे टाकायचा आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर आम्ही ओ टी पी सेंड केलेला आहे. तर आता ओ टी पी आल्यानंतर ओ टी पी टाकून कॅप्चा टाकून तुम्हाला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमचं जे काही अकाउंट आहे ते सक्सेसफुल क्रिएट होऊन जाईल. या ठिकाणी सक्सेसफुल अकाउंट क्रिएट झाल्यानंतर आता तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आता तुम्हाला लॉग इन करायचं आहे. कन्फर्म विचारेल, एकदा कन्फर्म करायचं आहे. आता बघा असा मेसेज येईल, आता तुमचं अकाउंट उघडलेलं आहे. आता लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी पुन्हा वर मेन याच्यावरती यायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करून मोबाईल नंबर टाकून कॅप्चा टाकल्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. पुन्हा एकदा O T P log in करण्यासाठी विचारेल, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि इथे लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर पाहू शकता अशा पद्धतीचा डॅशबोर्ड दिसेल तुमच्यासमोर. ही माहिती वाचू शकता, अप्लाय फॉर रूफटॉप solar. आता अप्लाय करायचं आहे. अप्लाय करण्यासाठी तुम्हाला खाली माहिती वाचून प्रोसीड नावाचा ऑप्शन आहे निळ्या रंगाचा, इथे क्लिक करायचं आहे. इथे प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर तुमची डिटेल दाखवेल, जे काही तुमचे मीटर असेल किंवा मीटरवर त्यानुसार इथे खाली डिटेल दाखवेल. यामध्ये तुमचं नाव, त्यानंतर जे काही ॲड्रेस आहे बिलावरती तो ॲड्रेस दाखवण्यात येईल. फक्त तुम्हाला जे काही कॅटेगरी आहे ते तुमची कॅटेगरी इथे निवडायची आहे. कॅटेगरी निवडण्यासाठी O B C, S C, S T G काय कॅटेगरी असेल ते निवडायची आहे. कॅटेगरी निवडल्यानंतर तुम्हाला पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर आता तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे. तुमचा जो काही ॲड्रेस असेल, गावाचं किंवा शहराचं नाव, सिटी, जिल्हा, स्टेट आणि पिनकोड. त्यानंतर इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन कंपनीची डिटेल टाकायची आहे. तर ही डिटेल तुम्हाला लाईट बिलवरती बघून टाकायची आहे, जेणेकरून चूक होणार नाही. स्टेट ऑटोमॅटिक येईल, जे काही कंपनी आहे ती ऑटोमॅटिक येईल. फक्त तुम्हाला डिव्हिजन निवडायचं, कोणतं डिव्हिजन आहे, तर हे डिव्हिजनची माहिती तुम्हाला इलेक्ट्रिसिटी बिल बाजूला पाहू शकता. या ठिकाणी तुम्हाला ही डिटेल मिळेल, इथून तुम्हाला टाकायची आहे. डिव्हिजन निवडल्यानंतर सब डिव्हिजन निवडायचं आहे आणि जे काही तुमचा कन्झ्युमर अकाउंट नंबर आहे ते ऑटोमॅटिक इथे आलेला आहे. अगोदर टाकला आहे, एडिट करायचं तर एडिटचा सुद्धा ऑप्शन आहे. त्यानंतर सँक्शन जे काही लोड आहे ते इथे ऑटोमॅटिक येऊन जाईल. सध्या किती लोड आहे तुमचा सँक्शन इत्यादी माहिती इथे पाहू शकता. त्यानंतर खाली यायचं आहे, खाली कॉन्टॅक्ट डिटेल दाखवण्यात mobile number, email I D टाकायची असेल तर टाकू शकता. त्यानंतर solar रूफटॉपची डिटेल तुम्हाला इथे पाहिजे, कॅटेगरी रेसिडेन्शियलसाठी पाहिजे की कशासाठी, तर रेसिडेन्शियल सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर क्लिक solar इथे क्लिक करायचं आहे. क्लिक solar वरती क्लिक केल्यानंतर जे काही solar रूफटॉपचं कॅल्क्युलेटर ओपन होईल. यामध्ये तुम्ही तुमचं स्टेट आणि जे काही जे काही कॅटेगरी आहे, इन्स्टिट्यूशनल आहे की रेसिडेन्शियल आहे, ते रेसिडेन्शियल कॅटेगरी निवडून तुम्हाला ॲव्हरेजली किती बिल येते या ठिकाणी तुम्हाला किती बिल येते ते इथे तुम्ही टाकू शकता. त्यानंतर जे काही स्क्वेअर मीटरचा एरिया आहे ते एरिया इथे टाकू शकता. त्यानंतर how much want to invest, तर तुम्ही या solar रूफटॉप पॅनलसाठी तुम्ही किती रुपयापर्यंतची इन्व्हेस्टमेंट करू शकता ते इन्व्हेस्टमेंट तुम्हाला इथे टाकायची आहे. त्यानंतर required solar plant capacity in kilowatt, किती तुम्हाला रिक्वायरमेंट आहे, तर मी ते एक टाकलेलं आहे. सँक्शन लोडसुद्धा तुम्ही इथे एक टाकू शकता. त्यानंतर कॅल्क्युलेटवरती क्लिक करायचं आहे. कॅल्क्युलेट केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने तुमचं जे काही फॉर्म्युलेट जे काही संपूर्ण डिटेल दाखवण्यात येईल, plant as per your inputs, तुम्ही जी काही माहिती टाकली त्यानुसार इथे आउटपुट मिळेल.
जे काही पे बॅक पिरियड आहे पंचवीस वर्ष एक्सपेक्टेशन आणि ट्वेंटी फोर पर्सेंट तुम्हाला रिटर्न इन्व्हेस्टमेंटवरती मिळणार आहे. सबसिडी अठरा हजार रुपये मिळेल आणि इस्टिमेट कन्झ्युमर शेअर जे आहे त्याच्यामध्ये एकोणतीस हजार आणि इस्टिमेट प्रोजेक्ट कॉस्ट सत्तेचाळीस हजार. Rooftop area, financial saving आणि बाकीची इतर माहिती तुम्ही पाहू शकता. तर हे कॅल्क्युलेट केल्यामुळे तुम्हाला थोडाफार अंदाज येऊन जाईल. तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म्युला टाकून तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. नंतर आता proposal solar plant capacity in कि किलोवॅट तुम्हाला किती पाहिजे आहे, तर कोणता किलोवॅटचा पाहिजे, तर मी ते एक टाकलेला आहे. त्यानंतर तुमच्याकडे एक्झिस्टिंग अगोदर जर असेल solar पॅनल तर तुम्ही त्याची माहिती इथे टाकू शकता, नसेल तर सोडून द्या. आणि त्यानंतर तुम्हाला लोकेशन निवडायचं आहे, कोणत्या ठिकाणी तुम्ही ते बसवणार आहात solar प्लॅ जे काही solar रूफटॉप पॅनल आहे ते. ते या गुगलमधून झूम इन झूम आउटच्या माध्यमातून तुम्हाला तुमचं जे काही लोकेशन आहे ते सेट करायचं आहे किंवा लोकेशन ऑन करूनसुद्धा तुम्ही सेट करू शकता. लोकेशन सेट केल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. आता तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. डॉक्युमेंट अपलोडसाठी तुम्हाला इलेक्ट्रिसिटी बिल अपलोड करायचं आहे. सहा महिन्याच्या आतमधलं कोणतंही तुम्ही इलेक्ट्रिसिटी बिल अपलोड करू शकता. चूज फाईलवरती क्लिक करून इथे P D F J P G फॉर्मॅटमध्ये पाचशे के बीपर्यंत साईज असणारं डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करू शकता. तर आता हे इलेक्ट्रिसिटी बिल तुम्ही स्कॅन केलेलं असेल तर ते अपलोड करू शकता किंवा या वेबसाईटवरती यायचं आहे डायरेक्ट. इथे तुमचा कन्झ्युमर नंबर टाकायचा, कॅप्चा टाकायचा आहे आणि माहिती नोंद करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची डिटेल दाखवेल आणि त्यानंतर व्ह्यू बिल या नावाचं ऑप्शन आहे. या ठिकाणी व्ह्यू बिलवरती क्लिक करून तुम्ही तुमचं बिल जे आहे ते पाहू शकता आणि बिल डाउनलोड करून मुद्रण योग्य स्थितीवरती क्लिक करून हे बिल तुम्ही डाउनलोड करू शकता. सेव्ह करून घ्यायचं आहे आधी आणि नंतर तुम्हाला अपलोड करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला पी डी एफ तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायची आहे आणि ऑनलाईन वेबसाईट आहे त्या माध्यमातून तुम्ही फाईलची कॉम्प्रेससुद्धा पी डी एफ कॉम्प्रेस करू शकता. तर आता या ठिकाणी बघा एरर आला तर तुम्हाला साईट व्यवस्थित अपलोड करायची आहे. आता बघा सक्सेसफुल अपलोड झालेली आहे फाईल आपली. अपलोड झाल्यानंतर व्ह्यू डॉक्युमेंटवरती क्लिक करून तुम्ही व्ह्यूसुद्धा करू शकता. तर हे इलेक्ट्रिसिटी बिल अपलोड करायचं होतं, त्यानंतर फायनल सबमिटवरती क्लिक करायचं किंवा सेव्हसुद्धा करू शकता. फायनल सबमिशनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता जे काही बँकिंगची डिटेल आहे ते बँकिंगच्या डिटेलसाठी डिटेल द्यावी लागेल. त्यासाठी तुम्ही वरच्या साईडला ऑप्शन आहे सबमिट बँक या ठिकाणी क्लिक करूनसुद्धा तुम्ही बँकेची डिटेल देऊ शकता. तर आता इथे आल्यानंतर तुम्हाला सबसिडी कोणत्या अकाउंटमध्ये तुम्ही घेणार आहात त्यासाठी तुम्हाला डिटेल द्यायची आहे. तर बँकेचं नाव निवडायचं आहे, त्यानंतर I F S C code निवडायचा आहे, कोणत्या बॅ तुमच्या I F S C code आहे बँकेचा, अकाउंट नंबर टाकायचा आहे, बँक अकाउंट होल्डरचा नेम टाकायचा आहे आणि इथे क्रॉस चेक किंवा बँक पासबुक स्कॅन करून तुम्हाला इथे चूज फाईलवरती क्लिक करून अपलोड करायचं आहे. रिमार्कमध्ये काही माहिती द्यायची असेल तर देऊ शकता आणि त्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं. Submit to M N R ईवरती click केल्यानंतर तुम्हाला जे काही तुमची प्रोसेस आहे ते कंप्लीट होईल. त्यानंतर तुम्हाला जे काही तुमचे फॉर्मची प्रिंट काढून ठेवायची आहे. तर सध्या तुम्हाला या दोनच स्टेप कंप्लीट करायच्या होत्या, दोन किंवा तीन स्टेप. पहिली रजिस्ट्रेशनची, दुसरं जे काही अप्लाय करण्याची आणि तिसरं जे काही डॉक्युमेंट अपलोडची. तीन स्टेप कंप्लीट झाल्यानंतर बाकीचे जे काही स्टेप्स आहेत इथे होतील कंप्लीट. जे काही जसं की अप्रुव्हल स्टेटस असेल, submission, installation detail, inspection status, project commission आणि त्यानंतर जे काही लेफ्ट लेफ्ट साईडलासुद्धा तुम्ही त्याचं स्टेटस पाहू शकता. इन केस काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे लॉगआउट झाले तर पुन्हा लॉगआउट लॉग इन करूनसुद्धा तुम्ही फॉर्म तुमचा कंटिन्यू करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे एकंदरीत जे काही प्रधानमंत्री सूर्य घर योजना होती, जे कोणी आपले इच्छुक यासाठी असतील योजनेसाठी त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा. काही अडचणी असतील तर कमेंट करून अवश्य विचारा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.